रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लोकमान्य टिळकांचे बंधू आणि पुण्यातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारं एक उत्तुंग व्यक्तिमत्व डॉक्टर दीपक टिळक यांचं आज निधन झालं. खरं तर पुण्यामध्ये शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी एक मोठं योगदान ज्यांचं होतं असे दीपकजी आज त्यांचं निधन झालं. या पुणे शहराला एक वेगळ्या अर्थानं वैभवशाली एक परंपरा आहे, सामाजिक, ऐतिहासिक असा एक वारसा आहे आणि टिळक परिवाराचा एक हाच वारसा ज्यांनी आपल्या कार्यातून पुढे चालवला अशा दीपकजींना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. त्यांच्या कार्याचा वारसा पुढे त्यांचे कुटुंबीय निश्चितपणे चालवतील हाही विश्वास व्यक्त करतो.
अण्णा, बैठक महत्वाची पार पडली आयुक्तांसोबत. विमानतळाचे काही प्रश्न होते, वाहतूक वाहतूक पोलिसांचे अधिकारी देखील होते. काय नेमके आजच्या बैठकीत चर्चा झाल्या, कुठले मुद्दे सगळे तुम्ही चर्चेला आले?
पुणे विमानतळाच्या संदर्भात काही महत्त्वाचे विषय जे होते की ज्याच्यामध्ये एअरफोर्स असेल, महानगरपालिका असेल आणि विमानतळ प्राधिकरण असेल, अशा संयुक्तपणे काही विषयांवरती चर्चा होणं, काही प्रश्नांवरती मार्ग काढणं यासाठी आज महापालिकेत एक बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये विशेष करून मागच्या काही काळात विमानतळ आणि धावपट्टीच्या परिसरामध्ये जे पक्ष्यांच्या हालचाली आहेत, बर्ड हिटिंगचे काही घटना घडतायत, एक लेपर्ड सुद्धा काही दिवस झालं विमानतळाच्या परिसरामध्ये आहे, तर धावपट्टीच्या आसपास लेपर्ड दिसतोय. त्याच परिसरातनं काही कुत्री आणि त्याच्यासारखे काही विमानतळाच्या आतमध्ये दिसत आहेत प्राणी. त्यामुळे या सगळ्यांवरती एक कायमस्वरूपी काहीतरी उपाययोजना व्हावी आणि म्हणून एअरफोर्सचे अधिकारी असतील, महापालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी आणि विमानतळ अधिकारी अशा सगळ्यांची एक संयुक्त बैठक आत्ता आम्ही या ठिकाणी केली. आणि खरं तर विमानतळाच्या आजूबाजूला पाच सहा किलोमीटरच्या अंतरावरती जिथे कचरा निर्माण होतो, कुत्र्यांना खाद्य तयार असतं, पक्षी जिथे जमा होतात, असे काही क्रॉनिक स्पॉट एअरफोर्स आणि विमानतळ प्राधिकरणाने अकरा असे वेगवेगळे स्पॉट निर्माण केले जिथं आहेत ते आयडेंटिफाय केले होते आणि महानगरपालिका म्हणून त्या ठिकाणी काही कार्यवाही करणं अपेक्षित आहे. उदाहरणार्थ वाघोलीची आमची भाजी मंडई असेल, हडपसरचा कचऱ्यावरचा जो प्रक्रिया करणारा रॅम्प असेल, असे वेगवेगळे एक अकरा स्पॉट त्या ठिकाणी जर लवकरात लवकर आपल्याला स्वच्छतेच्या दृष्टीनं आणि या बर्ड्सच्या दृष्टीनं, कुत्रे जी येत आहेत त्यांच्या दृष्टीनं की बाबा ह्याचा त्रास होऊ नये आणि अडथळा विमानसेवेमध्ये त्याचा येऊ नये आणि भविष्यात कुठलाही धोका आपल्याला पत्करायचा नाही आहे आणि म्हणून या सगळ्या विषयात एक सविस्तर चर्चा झाली. महानगरपालिकेने त्यांचं एक स्वतंत्र या संदर्भातली एक सिस्टीम लावावी, आरोग्य विभागाच्या माध्यमातून पोलिसांची मदत घ्यावी, त्या ठिकाणी फिक्स पॉईंट लावावेत, ज्या ठिकाणी अनधिकृत अशा पद्धतीचे काही ठिकाणी असेल त्याच्यावर कारवाई केली जावी, रस्त्यावरती ठिकठिकाणी असलेल्या कचरा जिथं साठतोय तो आता कुठेही दिसला नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या काही सूचना या ठिकाणी प्रशासनाला आपण दिल्यात.
केला हडपसर रॅम्प, तर तिथे शहराचा वन थर्ड कचरा तिथे गोळा केला जातो. कॅन्टोन्मेंटचाही कचरा म्हणजे कॅन्टोन्मेंटसह कॅन्टोन्मेंटचं चिकन वेस्ट वगैरे तिथं उघड्यावरच टाकलं जातं. तर हा महापालिकेचा विषय झाला, कॅन्टोन्मेंटचा विषयाबद्दल काय?
एकूणच महापालिका असेल, कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, आता कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या संदर्भात सुद्धा त्या पद्धतीचा तिथले ब्रिगेडियर असतील, सी ओ असतील, त्यांच्याशी मी चर्चाही करणार आहे. त्यामुळे जिथे जिथे अशा प्रकारची म्हणजे उरुळी देव्याची, आता तिथे तर वर्षानुवर्ष आपण मोठ्या प्रमाणात कचरा डंप केलेला आहे, त्याच्यावर बायोमायनिंगचं कामही सुरू आहे, त्यामुळे तिथल्याही काय अडचणी, तर ओपन डम्पिंग तिथे होतं, तर त्या ठिकाणी आता डम्पिंग होत नाही, आपण आता सगळ्या कचऱ्यावरती प्रक्रिया करतो, पण जुना जो कचरा होता वर्षानुवर्षाचा त्याचं बायोमायनिंग चाललं आहे, त्यामुळे तिथला सुद्धा काही त्रास या विमानतळाच्या सेवेमध्ये, विमानाच्या सेवेमध्ये होतोय का, तर तो एक स्पॉट आहे. त्यामुळे आजूबाजूचे जितके असतील, कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, महापालिका असेल आणि काही खाजगी प्रकल्प असेल किंवा काही असेल, तर याच्यामध्ये कुठलाही या सेवेला व्यत्यय येऊ नये आणि कुठलीही चुकीची घटना घडू नये यासाठी प्रयत्न आपण करतोय.
अण्णा, विमानतळाच्या बाहेर जो ट्रॅफिक.
अण्णा, तुम्ही आता उल्लेख केला की विमानतळ परिसरात मागील महिनाभरापासून एक बिबट्या आहे म्हणताय, तो बिबट्या नेमका विमानतळामध्ये कुठं आहे? त्या ठिकाणी प्रवासी आहेत, त्यांना प्रवाशांना काही अडचण आहे का याच्यावर संदर्भात?
त्याच्यावरही चर्चा झाली त्याच्यावरही चर्चा झाली. बिबट्या मागच्या काही दिवसापूर्वी पुन्हा त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला दिसतोय. आता बिबट्याला जी काही लपायला जागा होती, जी काही अंडर ड्रेन होती, मोठे मोठे ड्रेन लाईन्स आहेत तिथे, तर ती आता वन विभागाच्या माध्यमातून ती बंद केलेली आहेत. त्यामुळे आता बिबट्यावरती सुद्धा सगळी आपली यंत्रणा, वन विभाग असेल, विमानतळ प्राधिकरण असेल किंबहुना एअरफोर्सची सगळी आपली सिस्टीम असेल, लक्ष ठेवून आहे. त्यामुळे बिबट्यासुद्धा पुढच्या काळात लवकरात लवकर पकडला जाईल किंवा त्याचं आतमध्ये येणं, तुम्ही आतमध्ये त्याचं खाद्य जे होतं ते त्या बाहेरनं आणणं असेल किंवा तिथे काही त्याला सापडतं काय म्हणून तो तिथे येत होता, पण आता त्याला आत येणं त्या ज्या ठिकाणी तो आत जात होता ती सगळी बंद केलेली आहेत. आता जी काही त्याची आत जाण्याची बाहेर येण्याची मार्ग ते सगळी आता वनविभाग खात्याच्या माध्यमातून जाळ्या पण लावल्या आहेत, तिथं पिंजरे लावलेले आहेत आणि त्यामुळे तेही आता पूर्णपणे त्याची सिस्टीम आता यंत्रणा लावलेली आहे.
अण्णा, विमानतळाच्या
प्रवाशांना काही धोका आहे का? अण्णा, प्रवाशांना काही धोका आहे का या संदर्भात?
व्हिडिओ व्हायरल झाला होता. अण्णा, पुणे विमान
प्रवाशांना काही धोका आहे का? म्हणजे प्रवासी त्या भागात आहे का अजून दुसरीकडे कुठं आहे?
नाही, प्रवाशांना धोका असं नाही म्हणताय ना, तर त्याच्यामध्ये ऑलरेडी मी सांगितलं तसं वन विभागाच्या माध्यमातून ती यंत्रणा लावलेली आहे आणि बिबट्या अधूनमधून त्या ठिकाणी दिसतो हे वास्तव आहे, त्याच्यामध्ये काही लपवण्यासारखं काहीच नाही आहे, पण त्याच्यासाठीची जी सिस्टीम सगळी लावायची ती वन विभागाच्या माध्यमातून लावली.
अण्णा,
एन्व्हायरमेंटल कमिटी, त्याचे अध्यक्ष कलेक्टर आहेत. गेल्या तीन वर्षापासून त्या मिटिंगची एक बैठक देखील झाली नाही. एवढ्या मोठ्या असतं.
मी माहिती घेतो माहिती घेतो मी ती तीही माहिती घेतो.
आणि एअरपोर्टच्या बाहेर जो ट्रॅफिकचा विषय अ, पालिकेकडेच तो आला होता की रोड वायडनिंग करायचं आहे.
त्याच्या संदर्भात सुद्धा त्याच्या संदर्भात सुद्धा वाहतूक शाखेचे उपायुक्त आणि महापालिकेचे पथ विभागाचे प्रमुखाची सगळी मंडळी होती. त्यामुळे एकतर आपल्याला येरवड्याच्या जेलपासून पुढे दोन्ही बाजूला डिफेन्सची लँड आहे आणि एअरपोर्टपर्यंत, तर मागच्या आठवड्यात ती एक बैठक मी एअरपोर्टच्या अधिकाऱ्यांबरोबर केली. आपल्याला ती जागा रस्त्यासाठी ती मंडळी द्यायला तयार आहे, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी वर्किंग परमिशन ते देत आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये एक हा एक ॲक्सेस आहे आपला येरवड्याच्या जेलकडनं जाणार आणि दुसरा आपल्याला तो सिम्बॉसिसचा जो रस्ता आहे तिकडनं जायला. त्यामुळे या दोन्ही ठिकाणच्या ज्या ज्या ठिकाणी आता डिफेन्सिव्ह लँड आहे ते आपल्याला वर्किंग परमिशन देत आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये ते रस्त्या आपण ती जागा आपल्याकडे ताब्यात घेऊन, ताब्यात म्हणजे रस्त्यासाठी, आणि तिथे महानगरपालिका मोठे रस्ते करणारे, सुशोभीकरण करणारे, चांगल्या पद्धतीचे विमानतळाला जाणारे सगळ्या बाजूचे रस्ते मोठे करण्याची प्रक्रिया सुरू होईल.
अण्णा
ट्रॅफिक पोलीस
त्यासाठी
अण्णा पुणे विमानतळाच्या पहिल्या पावसात जे सगळे व्हिडिओ आले होते की पाणी तुंबलं होतं सगळं ड्रेनेज लाईन,
ट्रॅफिक पोलिसांना काही सूचना?
बघा, मला असं वाटतं की आपण ते नीट बघा, मी तुम्हाला पुन्हा व्हिडिओ दाखवतो.
त्याच्याबाबत
विमानतळाच्या आतमध्ये कुठेही लिकेज नव्हतं, विमानतळाचं छत कुठेही गळत नव्हतं, विमानतळाच्या बाहेर जे चेंबर्स होतं ते ओव्हरफ्लो झालं होतं आणि म्हणून ते पाणी बाहेर आलं होतं.
हा हा तेच महापालिकेत काम
पण मला असं वाटतं की काही ठिकाणी त्याच्या बातम्यांचा विपर्यास झाला, राजकीयदृष्ट्या त्याच्यावर टीका टिप्पणी झाली.
नाही नाही महापालिकेला त्या संदर्भात काही चर्चा झाली का?
मला असं वाटतं की पुण्यासारखं सुंदर विमानतळ हे ज देशभरातून आलेले लोक आता कौतुक करतायत. तर मला असं वाटतं की एखाद्या छोट्या विषयावरनं विमानतळ गळायला लागलं आणि विमानतळ हे होत नाही, पण महानगरपालिकेला त्याच्या संदर्भातल्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत दिलेल्या आहेत.
हा, तेच ड्रेनेजचं ते काम होतं ना, ते त्यांनी
विमानतळाच्या परिसरात रेड झोन आहे, तर मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम होत आहेत, प्लॉटिंग होते, पुढे हे सगळे सुरक्षित या दृष्टीने पण धोक्याचं आहे.
विमानतळाच्या आजूबाजूनं एक तर स्वच्छता, दुसरं अतिक्रमण, तिसरं तुम्ही म्हणता तशी ही सगळी अनधिकृत बांधकामं, या सगळ्या विषयावरती निश्चितपणे महानगरपालिका प्रशासनाने लक्ष ठेवून कारवाई केली पाहिजे. आजच्या बैठकीमध्ये तोही विषय केला.
दुसरे काही विषय झाले का?
येस.
कारण की काल कात्रजच्या उद्यानात चौदा हरणांचा मृत्यू झाला.
नाही, आज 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 आपण फक्त विमानतळाच्या
अतिशय सिरियस इश्यू आहे हा.
ट्रॅफिक पोलिसांना त्या संदर्भात काही सूचना केल्यात का?
संदर्भातला विषय, विमानतळाच्या संदर्भात जे महत्त्वाचे विषय होते त्याच्यावरती चर्चा होती आणि तीन चार वेगवेगळ्या एजन्सी त्या ठिकाणी आपण बोलवलेल्या होत्या. एअरपोर्ट असेल, एअरफोर्स असेल, पोलीस असतील, महापालिका प्रशासन असेल. यस.
अण्णा, ट्रॅफिक पोलिसांना काही सूचना के अण्णा.
आसावरी जग.
आसावरी जगदाळे, आता तिलाही आम्ही आज या ठिकाणी आयुक्तांची भेट मी घालून दिली आहे. तिला महानगरपालिकेच्या सेवेमध्ये सामावून घेण्याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती. त्या संदर्भातला प्रस्ताव राज्य सरकारचा महापालिकेकडे प्राप्त झाला आहे आणि त्या प्रस्तावावरती ताबडतोब महापालिका आयुक्तांनी कार्यवाही करावी असे त्यांना मी या ठिकाणी सूचना दिल्या. तिची भेट झाली आणि लवकरात लवकर आसावरी ही पुणे महापालिकेत आपल्याला शासकीय सेवेत कार्यरत झालेली दिसेल.
विधानसभा.